दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिडकोतील पवन नगर परिसर पुन्हा एकदा दहशतीने हादरला आहे. गुरुवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास पाच ते सहा जणांच्या अज्ञात टोळक्याने हातात धारदार शस्त्रे घेऊन परिसरात अक्षरशः धुमाकूळ घातला. विज्ञान चौक, सप्तशृंगी चौक, अक्षय चौक, शिवनेरी गार्डन चौक या भागात या टोळक्याने मोठ्या आवाजात आरडाओरडा करत नागरिकांना धमकावले, तर काही घरांच्या काचा फोडत रस्त्यावरून जाणाऱ्या चारचाकी वाहनांवरही वार केले. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी तात्काळ पोलिसांना कळवलं. मात्र police पथक घटनास्थळी दाखल होईपर्यंत हे टोळके पसार झाले होते. अंबड पोलिसांनी तात्काळ परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून आरोपींचा शोध सुरू करण्यात आलाय. या दरम्यान पवननगर परिसरात गेल्या काही महिन्यांपासून काही टोळक्यांकडून अशाच स्वरूपाचे दहशतीचे प्रकार घडत असल्याची चर्चा आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही ठोस कारवाई न झाल्याचा आरोप केला जातोय. शहरातील police आयुक्तांकडून गुन्हेगारीवर अंकुश आणण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात असताना सिडको विभागात अशा घटना घडणे हे Nashik पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा सिडको विभागातील कायदा सुव्यवस्था ऐरणीवर आली आहे. अंबड police स्टेशनने या प्रकरणी अज्ञात टोळक्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून आता मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलंय. सिडकोत दहशत माजविण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर आता कायदेशीर कारवाई होणार आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.